नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत करायची आहे. मी शेळीपालनाची व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवत असतो. आता नवीन आपले काही सबस्क्रायबर हजार दीड हजार सबस्क्रायबर एवढ्या चार आठ दिवसात वाढले असतील, ते बैलगाडा प्रेमींचे आहेत, तर त्यांचंही खूप खूप धन्यवाद. परंतु एक गोष्ट खूप वाईट घडते आहे माझ्यासोबत, ती तुम्हाला सांगू इच्छितो आणि सांगण्याची आवश्यकता पण आहे या गोष्टीची, का तर महत्त्वाची आहे गोष्ट. तुमच्या मनात माझ्याविषयी काही गैरसमज होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, माझं जे चॅनल आहे, माझं म्हणजे आपल्या सर्वांचं मिळून हे चॅनल आहे, पण मी चालवतो हे चॅनल. तर आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, खाली दिसत असेल, ओमराज रंधे रंधे भैय्या शेळीपालन फार्म असं आपलं चॅनल आहे. आणि याची जी जर मी कमेंट केली कोणावर तर ते तिथे नाव काय येतं तर ओमराज रंधे व्लॉग्स, ओमराज रंधे व्लॉग्स हे नाव त्याच्यामध्ये येत असतं. आणि किंवा मग ओमराज रंधे भैया असं काहीतरी नाव येतं. तर बघा मित्रांनो, नेमकं काय झालेलं आहे, माझ्या नावाच्या एक दोन फेक आयडिया कोणीतरी खोललेल्या आहे, म्हणजे चालू केलेल्या आहे. आणि सेम लगी माझा जो डी पी आहे तो डी पीचा स्क्रीनशॉट घेऊन त्याचा डी पी, त्या आय डीचा डी पी बदलणे वगैरे त्यांच्या आय डीवर, आणि जसं नाव आहे तसं नाव ठेवण्याचा प्रयत्न करणे वगैरे वगैरे. तुम्ही माझं नाव खाली बघू शकता चॅनलवर, तर ते नाव माझ्या चॅनलचं आणि त्यांच्या कमेंट जे आहेत त्याच्यातलं नाव बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंफार वेगळे पण दिसेल. पण कोणी केलं आहे काय केलं आहे, आता हे हेटर आहे का कोणी व्यापारी आहे किंवा कोणा कोणाला असं वाटत असेल की याचं नाव बदनाम करायचं बुवा, त्याच्यासाठी कोणीतरी असं काहीतरी करत असेल, तर अशा फेक कमेंटवर तुम्ही कोणीही विश्वास ठेवू नका. कारण काय होतं आहे तर त्या आय डीवरून बऱ्याचशा शेळीपालकांच्या व्हिडिओजवर शिव्या दिल्या जात आहे किंवा कमेंट केल्या जात आहे घाणेरड्या, तर त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आलेले आहेत. ते स्क्रीनशॉट मी काही दाखवत नाही, पण त्या व्यक्तीलाही सांगणं आहे की बाबा असं काही करू नको, तुला एक विनंती आहे, जर तू आता तरीही मानला नाही तर योग्य ती कार्यवाही आम्ही तुझ्यावर करणार. तर या गोष्टीचं लक्ष असू देत आणि काय ती कार्यवाही करायची ते आम्ही करणार नक्कीच. सर्वांना विनंती आहे, ज्या ज्या चॅनलवर माझ्या नावाची कमेंट येईल त्या कमेंटवरून तुम्ही ती I D block करणे, त्या आय डीला रिमूव्ह करणे हीच विनंती सगळ्यांना राहील, जेणेकरून जे आपले सर्व शेळी पालक वर्ग आहे, तुम्हाला माहितीच आहे, मी जर छोट्यातला छोटा यूट्यूबर असेल किंवा माझ्यापेक्षा मोठे यूट्यूबर जरी असेल तर मी योग्य योग्य तेच बोलत असतो आणि सगळ्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो. माझा शेळी पालक वर्ग वरच्या थराला गेला पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करत असतो आणि ते कायम मी प्रयत्न करणारच आहे. परंतु काही लोक आहे जे विरोधात काम करताय, माझ्या विरोधात I D खोललेली आहे, माझ्या चॅनलसारखीच दिसते सेम, परंतु त्या आय डीवरून दुसऱ्यांना शिव्या वगैरे देणे, त्याच्यामुळं दुसऱ्यांच्या आय डीवर गैरसमज होतो आहे. तर हे कट कारस्थान कोणी करू नये आणि जर लक्षात आलं तर तुमच्या आय डीवरून आम्ही सगळा पत्ता वगैरे काढू शकतो, तर असे काही करू नका. आणि बाकीच्या यूट्यूबर्सना विनंती आहे की ती I D fake I D आहे, जाऊन तुम्ही बघू शकता, त्याचे काही सबस्क्रायबर नाही, पाच पाच दहा दहा सबस्क्रायबर आहे त्यांचेवाले. तर त्या आयडिया तुम्ही ब्लॉक करा, रिमूव्ह करा. आणि तुमच्यामधल्या कोणीही शेतकऱ्याला जर ती I D दिसली दुसऱ्या चॅनलवर तर त्याला जाऊन रिपोर्ट मारा, जेणेकरून तो ती I D ban होईल आणि त्या आयडियावरून दुसऱ्या यूट्यूबर्सना अशा घाणेरड्या कमेंट होणार नाही. तर याची दक्षता घ्यावी. आणि जर कोणा कोणताही यूट्यूबर असेल त्याच्या त्याच्या चॅनलवर जर माझ्या आय डीवरून कमेंट आली असेल घाणेरडी तर ती माझी नाही आहे, ही तुम्ही दक्षता घ्यावी. आणि जर तुम्हाला माझ्याविषयी काही गैरसमज झाला असेल तर त्यांचीही मनापासून माफी मागतो, तर असं काही करू नका. बाकी शेळीपालनाचे व्हिडिओ येत राहतील. पुढच्या व्हिडिओचे टॉपिक तुम्हाला सांगतो मी. एक म्हणजे पहिलरू पाठ जी असते तिला डिलिव्हरीमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात डिलिव्हरीच्या अगोदर आणि डिलिव्हरीच्या नंतर. त्याच्यानंतर आपले जे सर वारले रणजित निंबाळकर सर, त्यांच्या नावाने मी दोन झाडे लावणार आहेत माझ्या शेतामध्ये. मी आणून ठेवले, एक पिंपळाचं झाड आहे आणि एक आंब्याचं झाड आहे, दोन्हीही लावणार आहे. तर बघू आता कसं होतं ते. आणि बरेचसे टॉपिक आहेत जे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शेळी पालनामध्ये बरीचशी मदत करणार आहे. आणि बैलगाडा प्रेमी आले आहेत तर बैलगाड्याचे जर कोणाला खरंच आवड असेल तर नक्की सांगा, मी त्यावरही व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. तर असं कोणी करू नये, कृपया याची दक्षता घ्यावी. एवढे बोलून आजचा व्हिडिओ संपवतो. ज्यांना ज्यांना शेवटपर्यंत पाहिला त्यांना एक कमेंट करा नक्कीच. बाकी love you all, bye bye.